आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मोदीजी की गॅरंटी हाच आमचा निवडणुकीतील अजेंडा असणार आहे. मोदीजींच्या विकासाची शिदोरी घेऊन आम्ही जनतेसमोर चाललो आहोत. नक्की जनता आम्हाला तिसऱ्यांदा सत्ता देईल, असे मत भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केले. सांगलीमध्ये खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यालयाचे उद्घाटन बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. दोन हजार एकोणीसच्या वेळापत्रकानुसार यंदाही लोकसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे, असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय. मराठा आणि ओबीसी असा कोणताही संघर्ष राज्यात नाही. ज्यांच्या नोंदी कुणबी आहेत त्यांना ओबीसीचं आरक्षण मिळण्यात कसलीही अडचण येणार नाही आणि त्याचबरोबर मराठा समाजाला सुद्धा स्वतंत्र वेगळं आरक्षण देण्याचा आमचा प्रयत्न आहे, असंही बावनकुळे यांनी सांगितले. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजपाचे नेते सत्यजित देशमुख, भाजपाचे नेते शेखर इनामदार यांच्यासहित भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचे कार्यालय सुरू झालेले आहेत आणि आज सांगलीमध्ये आमचं हे लोकसभेचं महायुतीचं कार्यालय आज मी स्वतः उद्घाटन केलं आहे. तीस जानेवारीपासूनच सर्व कार्यालय हे महाराष्ट्रात सुरू होणार आहेत आणि या कार्यालयातनं संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीच्या संपूर्ण यंत्रणा लोकसभा निवडणूक कार्यालयातनं चालणार आहे.
भाजपचे प्रचार कार्यालय सुरू झाल्यामुळे लोकसभा निवडणुका लगेच लागण्याची शक्यता संकेत मिळत आहेत, असे हे खरं आहे?
लोकसभेचं निवडणूक कार्यालय हे सुरू होणे म्हणजे लोकसभा निवडणूक पूर्वी लागणार आहे, लवकर लागणार आहे, काही अंदाज चुकीचे आहेत. मला वाटतं की जे काही मागच्या जुन्या मागच्या दोन हजार एकोणीसचा जर विचार केला तर मी काही निवडणूक आयुक्त नाही आहे, त्याच्याबद्दलची माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं की जो मागचा जो दोन हजार एकोणीसचं जे वेळापत्रक होतं तसंच त्या ठिकाणी अंदाज दिसतो आहे की दोन हजार एकोणीसच्या वेळापत्रकाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये तेच वेळापत्रक दिसत आहे.
काय अजेंडा घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहात लोकसभेत?
मोदीजीची गॅरंटी, मोदीजींनी दहा वर्षामध्ये गरीब कल्याण, मध्यमवर्गीयाचं कल्याण, सामाजिक न्याय, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण आणि देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता जी जी दहा वर्षाची उपलब्धी आहे, आम्ही हे सर्व कामं घेऊन जाणार आहे. जो मॅनिफेस्टो मागच्या निवडणुकीमध्ये माननीय मोदीजींनी गॅरंटी दिली होती तो मॅनिफेस्टो ते आम्ही विकास कामं घेऊन घरोघरी जाणार आहोत. आणि मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीने जे मताचं कर्ज घेतलं आहे ते मताचं कर्ज इमानदारीने कामं करून परत करण्याचा आमचा प्रयत्न आम्ही केला आहे. हा दावा नाही की सारच बदलला आहे, पण जनतेने जे मतं दिले पासष्ट वर्षामध्ये ज्या ज्या विषयाला जनताचे डोळे जनताचे डो जनतेचे डोळे हे ज्या विषयाकरता केंद्र सरकारकडे लागलेले होते ते संपूर्ण विषय माननीय मोदीजींनी, मोदींच्या सरकारने मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आमच्याकडे खूप मोठी शिदोरी आहे, मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारची खूप मोठी शिदोरी आहे. जी शिदोरी आम्ही जर लोकात नेली की हे काम आम्ही केलं आहे, तेवढा कॉन्फिडन्स आम्हाला आहे की आम्ही जर सांगितलं तर लोक आम्हाला पुन्हा एकदा मोदीजींची गॅरंटीवर मतं देतील असा मला विश्वास आहे. काहीच संघर्ष नाही आहे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये. वारंवार आम्ही सांगतो आहे आणि हेच बरोबर आहे की ज्या कुणबी समाजाच्या नोंदी या महाराष्ट्राच्या अनेक वर्षापासून आहे, तीन पिढ्यापासून कुणबी समाजाच्या नोंदी आहेत, त्या नोंदीला ओबीसी प्रमाणपत्र दिले आहे आणि त्याकरता करावयाची पद्धती सोपी केली आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता सर्वेक्षण सुरू आहे. मराठा समाजाला टिकणारं आणि योग्य आरक्षण एकनाथ शिंदेजी आणि सरकार देणार आहे. याबद्दलचा जो सध्या एक कन्फ्युजन जे समाजात झाला आहे ते कुणबी समाजाच्या नोंदीबद्दलचं आहे आणि कुणबी समाजाच्या नोंदीमधला व्यक्ती ओबीसीमध्ये येण्याकरता कुणाचीच ना नाही आहे, ते नाव ना असू शकत नाही. आणि सर्वपक्षीय बैठकीत ठरला आहे. सर्वपक्षीय बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्याकडे प्रोसिडिंग आहे, आम्ही सर्वांनी सह्या केल्या आहे आणि भारतीय जनता पार्टीची भूमिका क्लिअर आहे की नोंदी असलेल्या कुणबी समाजांना जे तीन पिढ्यात नोंदी आहे, जे अनेक वर्षापासून नोंदी आहे पण त्यांना प्रमाणपत्र मिळत नव्हतं, त्यांना ओबीसीमध्ये घेण्याची काही अडचण नाही, पण मराठा समाजाला मात्र वेगळं आरक्षण दिलं गेलं पाहिजे, याकरताही सरकारचे काम चालू आहे. दोन्हीकडे दोन्ही पर्याय मराठा समाजाला उपलब्ध आहे आणि त्यामुळं ओबीसीमध्ये फक्त त्या ठिकाणी कुणबी नोंदी असलेला समाजच येऊ शकतो अशी परिस्थिती आहे.